नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीचा उमेदवार जिंकण्यासाठी मायक्रो लेव्हलपर्यंत काम करा, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज, येत्या सव्वीस जूनला होणार मतदान, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचं प्रतिपादन. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वेचं वेळापत्रक बदललं आणि वेगही झाला कमी, प्रवाशांनी याची नोंद घेण्याचं कोकण रेल्वेचं आवाहन. आणि कोकण पदवीधर मतदारसंघातून मी विजयाची हॅट्रिक करणार, निरंजन डावखरे यांनी व्यक्त केला विश्वास. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकण पदवीधर मतदारसंघ हा उजव्या विचारांचा आहे, त्यामुळे आजपर्यंतची विजयाची परंपरा या निवडणुकीतही डावखरे कायम ठेवतील, परंतु त्यासाठी गावागावात मायक्रो लेव्हलपर्यंत नियोजन करा, असं आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे.
त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या परिचयाचा ज्याच्या ज्याच्या इन्फ्लुएन्सने असणारं मतदान आहे याची सगळ्याची आपण घेतलेली जबाबदारी हे पूर्ण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्या पसंतीच्या मतदानावरती ही निवडणूक ही फार सोपी होते, परंतु ती दुसऱ्या फेरी किंवा तिसऱ्या फेरीत गेल्यानंतर ती फार किचकट होते. त्यामुळे एवढ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपण सहजपणे ही निवडणूक पहिल्या फेरीमध्ये आपण सहज करता येऊ शकते. आणि म्हणून आपण आपलं मतदान हे सिंगल मतदान सिंगल ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या नावाच्या समोर कुठेही टच न होता त्या चौकोनामध्ये सिंगल लाईन एवढीच फक्त काढायची आहे. तिला वारंवार काढली आहे म्हणून वारंवार तिच्यावरती रेख ओढायची नाहीये किंवा ते फाटणार नाही याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण काटेकोरपणे आपल्या मतदाराकडून करून घेणं, त्याची प्रॅक्टिस करून घेणं, त्याला वारंवार हे सांगणं आणि त्याच्याकडून ते मतदान करून घेणं, या सगळ्या गोष्टी कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी कराव्यात.
रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात आयोजित पदवीधर मतदारसंघाच्या महायुतीच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी विद्यमान आमदार निरंजन डावखरे, उद्योजक किरण सामंत, माजी आमदार बाळ माने, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुल पंडित, माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, माजी नगराध्यक्ष महेंद्र मयेकर, सतेज नलावडे आदी उपस्थित होते. दरम्यान कोकण पदवीधर संघ हा पाच जिल्ह्यांचा असून कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवली जात असल्यानं माझा विजय निश्चित असल्याचं महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं.
सर्वप्रथम तर मी महायुतीच्या माध्यमाने पुन्हा एकदा मला या मतदारसंघामधल्या लढण्याची संधी दिल्याबद्दल माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय शिंदे साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेब आहेत, माननीय तटकरे साहेब आहेत, या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय आठवले साहेब आहेत आणि त्याचबरोबर माननीय राजसाहेब ठाकरे यांचेही मी आभार व्यक्त करतो की त्यांनी खुले दिल्याने या मोठ्या ताकदीने या मतदारसंघामध्ये माझ्यासाठी उभं राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे महायुतीची जी ही ताकद आहे आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क या पूर्ण कोकणामध्ये महायुतीचं आहे त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराला मला मोठं यश भेटेल असा विश्वास मला आहे. मुळात या मतदारसंघामध्ये आपल्याला कल्पना असेल की पाच जिल्ह्याचा हा मतदारसंघ आहे. म्हणजे रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर असे पाच जिल्ह्यांचा हा मतदारसंघ आहे आणि याच्यामुळे या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या जीवावरच खऱ्या अर्थाने ही निवडणूक लढवली जाऊ शकते. आणि ज्या ताकदीने महायुतीचे कार्यकर्ते या पूर्ण मतदारसंघामध्ये काम करतायत किंवा जे कार्यकर्त्यांचं जाळं महायुतीकडे या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघामध्ये माझा विजय हा मोठ्या मताधिक्याने होईल असं विजय.
दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे आभार मानत गेली बारा वर्ष मी केलेलं काम मतदारांपर्यंत पोहोचलं असल्याचं सांगत पुन्हा एकदा मला या मतदारसंघातून संधी मिळेल असा विश्वास निरंजन डावखरे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
मी मगाशीच आपल्याला सांगितलं की मी राजसाहेब ठाकरे यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर अभिजितजी पानसे असतील, अविनाशजी कदम असतील, यांनीही पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये मनसेचे सर्व कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये ताकदीने माझ्या प्रचाराला उतरलेले आहेत आणि काम करतायत, त्याच्यासाठी त्यांचे आभार व्यक्त करतो. मुळात या मतदारसंघामध्ये गेली बारा वर्ष जे माझं कार्य आहे ते मी कर्तव्यपथ या माझ्या कार्य अहवालाच्या माध्यमाने थेट मतदारांपर्यंत पोहोचवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये अनेक कामं माझ्या माध्यमाने ही झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये मग एमपीएससी, युपीएससीच्या विद्यार्थ्यांचा विषय असेल, शैक्षणिक विषय असतील, संस्थेचे विषय असतील, विद्यार्थ्यांचे विषय असतील, त्याचबरोबर युवकांचे विषय असतील, त्याचबरोबर ग्रंथपालांचे विषय असतील, ग्रंथालयांचे विषय असतील, असे अनेक विषय सोडवण्याचं काम खरं तर मला करण्याची संधी या मतदारसंघामध्ये मतदारांच्या आशीर्वादाने संघटनेच्या मदतीने भेटली.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली असून येत्या सव्वीस जूनला निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदान प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आता विषय असा आहे की कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीसच्या तर सध्याचे जे सन्माननीय आमदार महोदय आहे त्यांच्या टर्म जे आहे ते सात जुलैला संपत आहे. सो त्यासाठी ईसीआयच्या गाईडलाईन्स असं आहे की त्यांच्या पूर्वी निवडणूक झाल्या पाहिजे आणि नवीन जे उमेदवार आहे त्यांना निवडून घ्यायला पाहिजे असा रूल आहे. तो त्याच्या अनुषंगाने परत माननीय भारत निवडणूक आयोगांनी हे नोटिफिकेशन जे आहे ते एकतीस पाचला पूर्वी दिलं होतं, पण ते कॅन्सल करून परत नवीन इश्यू केलेलं आहे. सो आता नोटिफिकेशन जे आहे ते एकतीस पाच रोजी माननीय भारत निवडणूक आयोगाने हे इश्यू केलं होतं आणि त्यानंतर आपले जे ऍक्च्युअल नॉमिनेशन सुरुवात जी झालेली आहे ते सात जून पासून सुरुवात झालेली आहे आणि यांचे जे आर ओ आहे ते स्वतः माननीय विभागीय आयुक्त कोकण विभागचे आहे आणि त्यांच्याकडे एक डेप्युटी कमिशनर जे आहे ते ए आर ओ आहे.
आता यांची जे स्क्रुटनी आहे, छाननी आहे, ते सोमवारी पार पडलेली आहे, म्हणजे परवा दहा तारीखला. आणि अर्ज मागे घेण्याचे जे अंतिम दिवस आहे ते बारा सहाला ते संपलेलं आहे. आता इम्पॉर्टंट आहे की ते मतदानाचा दिवस जे आहे ते सव्वीस जून आहे, छब्बीस जून, आणि मतमोजणी दिनांक जे आहे ते एक जुलै आहे. आणि कंप्लीट प्रक्रिया जी आहे, हे सर्व प्रक्रिया पूर्ण करायचा जे शेवटचा दिवस आहे ते पाच जुलै आहे. तो पाच जुलै पर्यंत आम्हाला ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सो एक्सपेक्टेड आहे की एक किंवा मॅक्सिमम दोन तारीखला हे पूर्ण प्रक्रिया आणि रिझल्ट डिक्लेरेशन होतील.
कोकण पदवीधर मतदारसंघात एकूण बावीस हजार सहाशे एक्याऐंशी मतदार असून अडतीस मतदान केंद्रांवर ही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन तयार असल्याचं जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी सांगितलं आहे.
तर आता पूर्वी वेळ जे होता ते कमी होता, आता वेळ वाढवलेला आहे. पोल टायमिंग जे आहे ते सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत वेळ आहे. हे इतकी वेळ वोटिंगसाठी दिलेला आहे. आता पूर्वी कसा होता, मागच्या वेळी आपल्याकडे जे वोटर्स होते ते सोळा हजार दोनशे बावीस वोटर्स आपल्याकडे टोटल होते आणि यापैकी एकोणऐंशी पॉईंट आठ दोन टक्के इतकी पोलिंग पर्सेंटेज होतं सोळा हजार दोनशे बावीस पैकी. पण मागचे जे सन्माननीय सीईओ सर होते श्रीकांत देशपांडे सर, त्यांची खूप इच्छा होती की वोटर ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी वोटर्सची संख्या वाढवायला पाहिजे. सो त्या प्रयत्नामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे आणि आता आज रोजी आमचे जे टोटल वोटर्स आहे ते बावीस हजार सहाशे एक्क्याऐंशी आहे. सो हे आहे नियरली चाळीस टक्के जास्त वोटर्स आपण वाढ वाढून एनरोलमेंट यामध्ये केलेलं आहे.
दरम्यान या निवडणुकीत कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहण्यासाठी जिल्हा पोलीस दल सज्ज असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी यावेळी सांगितलं.
याची जी बंदोबस्त योजना आहे ती अतिशय सोपी आहे, कारण अडतीस मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावरती दोन पोलीस कर्मचारी आणि जी शंभर मीटरची जी पेरीफेरी आहे त्याला एक कर्मचारी, असे प्रत्येकी तीन कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही प्रत्येक बूथ जे आहे, पोलिंग स्टेशन जे आहे तिथे देणार आहोत. आणि प्रत्येक पोलिसांच्या वाईज आम्ही सेक्टरमध्ये विभागलेल्या आहेत आणि सेक्टर पेट्रोलिंगद्वारे परिसरामध्ये गस्त आणि वाहनांची तपासणी ह्या सगळ्या बाबी ज्या आवश्यक आहेत सुरक्षा दृष्टीने त्या सर्व केल्या जाणार आहेत. आणि ह्यापूर्वीचा अनुभव पाहता कुठल्या प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही संभवत नाहीये आणि तशी पूर्णपणे काळजी आम्ही घेत आहोत. Thank you.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या सर्व गाड्यांचा वेग दहा जूनपासून कमी करण्यात आला आहे. तर या मार्गावरून धावणाऱ्या अनेक गाड्यांचं वेळापत्रक बदललं असल्याने प्रवाशांनी याची नोंद घ्यावी असं आवाहन कोकण रेल्वेतर्फे करण्यात आलं आहे.
कोकण रेल्वेचा मार्ग दऱ्याखोऱ्यातून आणि नद्यांमधून जात असल्यानं दरवर्षी पावसाळ्यामध्ये दहा जून ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत गाड्यांचा वेग कमी केला जातो. तसंच काही गाड्यांचं वेळापत्रकही बदललं जातं, जेणेकरून पावसाळ्यामध्ये कोणतीही दुर्घटना घडू नये. याच पार्श्वभूमीवर ही खबरदारी घेतली जाते असं कोकण रेल्वेतर्फे सांगण्यात आलं आहे.
कोकण रेल्वे मार्गावर दरवर्षी पावसाळ्यापूर्वी विशेष पाहणी केली जाते, जेणेकरून वाहतुकीला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये. त्यासाठी गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक वेळा कोकण रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉकही घेण्यात आला होता. आता हा संपूर्ण मार्ग प्रवासी आणि माल वाहतुकीसाठी सुरक्षित असल्याचा विश्वास कोकण रेल्वेतर्फे देण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वीच नवीन सी एम डी संतोष कुमार झा यांनी विशेष सुरक्षा पथकांसह संपूर्ण कोकण रेल्वे मार्गाची पाहणी केली होती आणि आता दहा जून ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत कोकण रेल्वे मार्गावर विशेष लक्ष राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. या मार्गावर विविध ठिकाणी आणि खास करून पूल, बोगदे आणि डोंगर किनारी विशेष सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मागील सुमारे आठ ते दहा वर्षात कोकण रेल्वे मार्गावर कोणत्याही प्रकारची दुर्घटना अथवा अपघात झाला नसल्यानं आज तरी संपूर्ण मार्ग सुरक्षित असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान यंदाच्या उन्हाळी हंगामात नियमित गाड्यांसह कोकण रेल्वेने शेकडो जादा रेल्वे गाड्या सोडल्या होत्या. त्यामुळे कोकण रेल्वेला आज तरी अच्छे दिन आले असल्याचं बोललं जात आहे.
रत्नागिरीतील रसिक कलाकारांसाठी आर्च एंटरप्राइजेस आणि समर्थ इन्व्हेस्टमेंटने येत्या सोळा जूनला स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृह या ठिकाणी शिवकल्याण राजा या नृत्य स्वरूपात कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याची माहिती संकल्पनाकार विनीत गोरे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी विनीत श्रीकांत गोरे. आमच्या आर्च एंटरप्राइजेस या संस्थेतर्फे आणि रत्नागिरी स्थित समर्थ इन्व्हेस्टमेंट्स या संस्थेसोबत आम्ही शिवकल्याण राजा प्रथमच नृत्य स्वरूपात हा कार्यक्रम येत्या रविवारी सोळा जूनला संध्याकाळी सहा वाजता आपल्या रत्नागिरीच्या स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात आयोजिलेला आहे. शिवरायांच्या राज्याभिषेकाचं हे साडेतीनशेवं वर्ष आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात या सुनिमित्ताने बारा कार्यक्रम करावेत हा आमचा एक प्रयत्न आहे, हा आमचा संकल्प आहे आणि त्या संकल्पाच्या पूर्ततेसाठी हे तिसरं आणि शेवटचं पर्व ह्या वर्षातलं आम्ही रत्नागिरीपासून शुभारंभित करीत आहोत. पहिल्या पर्वात आम्ही पश्चिम महाराष्ट्रात चार कार्यक्रम केले, दुसऱ्या पर्वात मुंबई आणि रायगड जिल्ह्यात कार्यक्रम केले चार, आणि ह्या आता तिसऱ्या आणि अखेरच्या पर्वात सुरुवात रत्नागिरीपासून करून नाशिक, ठाणे आणि मुंबई अशा पद्धतीने उरलेले तीन कार्यक्रम आम्ही करणार आहोत. शिवरायांच्या तीनशेव्या राज्याभिषेकाचं जेव्हा वर्ष होतं एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली, त्या वर्षी भारतरत्न स्वरसम्राज्ञी लतादीदी मंगेशकर यांच्या आवाजाने पावन झालेली, पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या संगीताने नटलेली आणि पद्मविभूषण शिवशाहीर श्रीमंत बाबासाहेब पुरंदरे यांच्या ओजस्वी वाणीने अलंकृत अशी शिवकल्याण राजा ही महानिर्मिती महाराष्ट्राने अनुभवली, घराघरात मनामनात ती रुजली.
त्याच महानिर्मितीमधली सर्व गाणी म्हणजे प्राणी मात्र झाले दुःखी, जयदेव जयदेव जय जय शिवराया, गुणी बाळ असा, हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, सरणार कधीरण, त्यानंतर वेडात मराठे वीर दौडले सात, इंद्रजिमी जंब पर, शतकांच्या यज्ञातून उठली, आनंद वनभुवनी आणि निश्चयाचा महामेरू, ही सर्व दहाच्या दहा गाणी आपल्याच रत्नागिरीतली माहेरवाशीण वैशाली पोद्दार हिनी संरचित केलेली आहे. आणि या सर्व दहा गाण्यांवर दहा ते बारा नृत्यांगना वेगवेगळ्या पद्धतीच्या संरचना उत्तम रीतीने सादर करतात. प्रकाश योजना आणि त्याचबरोबर वालावलकरांची नेपथ्य आणि ह्या सर्व संरचना यामुळे एक वेगळं वातावरण तयार होतं आणि ही सर्व गाणी शिवचरित्र शिवचरित्राचा हा प्रवास सामोरा आणतात.
शिवकल्याण राजा हा कार्यक्रम प्रथमच नृत्य स्वरूपात सादर होणार असून या कार्यक्रमाचं देखणं नेपथ्य, नेत्रदीपक नृत्य संरचना, तितकीच कल्पक अशी प्रकाश संरचना आणि ओजस्वी वाणीमधून सामोरे आलेलं शिवचरित्र याचा अनुभव तमाम रत्नागिरीकरांनी घ्यावा असं आवाहन आर्च एंटरप्राइजेस आणि समर्थ इन्व्हेस्टमेंट यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
शिवचरित्राचं कथन सुप्रसिद्ध वृत्तनिवेदक श्री श्रीराम केळकर हे या निमित्ताने करतात. त्यामुळे पुन्हा एकदा शिवचरित्राची उजळणी होते, शिवचरित्राचा आपल्याला आनंद मिळतो आणि पुन्हा एकदा आपण त्याच्यामधून प्रेरणा घेतो. तेव्हा या साडेतीनशेव्या वर्षानिमित्त खास आयोजिलेल्या कार्यक्रमाला सर्वांनी यावं हे मी आवाहन करतो आणि सर्वांनी येण्यासाठी म्हणून हा आम्ही कार्यक्रम संपूर्णपणे विनामूल्य प्रवेश धर्तीवर ठेवलेला आहे. तेव्हा एक दिवस अगोदर म्हणजे शनिवारी पंधरा तारखेपासून नाट्यगृहावर याच्या विनामूल्य प्रवेशिका उपलब्ध होणार आहेत. त्या सर्वांनी घेऊन, कारण त्याच्यावर तुमचं आसन क्रमांक लिहिलेला असणार आहे, त्यामुळे आसन क्रमांकधारी विनामूल्य प्रवेशिका घेऊन सर्वांनी रविवारी संध्याकाळी यावं, आबाल वृद्धांनी यावं. सध्या सुट्ट्या संपत आल्या किंवा संपलेल्या जरी असल्या तरी परीक्षांचा काळ नाहीये, रविवार आहे, त्यामुळे आपल्या लहानग्यांना सोबत घेऊन यावं, त्यांनाही पुन्हा एकदा शिवचरित्राची महती या निमित्ताने कळावी असं मी विनम्रपणे आवाहन आमच्या आर्च एंटरप्राइजेसच्या संयोजिका अर्चना गोरे, मी याची संकल्पना मांडली तो मी विनीत श्रीकांत गोरे, आमचे प्रमुख मार्गदर्शक अभिजित सरदेसाई सर, समर्थ इन्व्हेस्टमेंटच्या प्रिया थेटे, अनिरुद्ध थेटे, गौरी जोशी आणि निलेश जोशी या सर्वांमार्फत मी करतो आहे. सारस्वत बँकेचं शीर्षक प्रायोजकत्व लाभल्यामुळे आम्ही विनामूल्य कार्यक्रम करू शकतो आहोत, त्याबद्दल त्यांचे आम्ही विशेष ऋणनिर्देश व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर रत्नागिरी स्थित अनेक सामाजिक संस्था या निमित्ताने आम्हाला जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यांचे देखील बरेच कार्यकर्ते या निमित्ताने येणार आहेत. नागरिकांनी देखील उदंड प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीचा उमेदवार जिंकण्यासाठी मायक्रो लेव्हलपर्यंत काम करा, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज, येत्या सव्वीस जूनला होणार मतदान, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांचं प्रतिपादन. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वेचं वेळापत्रक बदललं आणि वेगही झाला कमी, प्रवाशांनी याची नोंद घेण्याचं कोकण रेल्वेचं आवाहन. आणि कोकण पदवीधर मतदारसंघातून मी विजयाची हॅट्रिक करणार, निरंजन डावखरे यांनी व्यक्त केला विश्वास. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.